पुण्यातील पिंपरीच्या भर दिवसा आणि भर बाजारात एका व्यापारी तरुणावर अज्ञात गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली या घटनेनंतर शहरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे या गोळीबारात व्यापारी तरुणाच्या पायाला गोळी लागली असून उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला आहे पिंपरी कॅम्प मार्केट परिसरात दुपारी वीस वर्षीय व्यापारी भावेश कंकराणी अज्ञात व्यक्तीने गोळीबार केला हल्लेखोराने बाईकवर येत त्याच्या त्याच्यावर थेट गोळ्या झाडल्या या हल्ल्यात पायाला गोळी लागली असून त्यांना तात्काळ पिंपरीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले पण उपचारादरम्यान मृत्यू झाला गोळीबारानंतर हल्लेखोराने भावेश यांच्या गळातील सोन्याचे दागिने पळवले असे ही प्राथमिक माहिती स्पष्ट झाले आहे हल्लेखोराचा उद्देश फक्त चोरीचा होता की इतर कुठला याचा तपास सुरू आहे गोळीबाराची माहिती मिळताच पिंपरी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत असून हल्लेखोरांची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत